Hello friend, कसे आहेत तुम्ही सगळे? तर मजेत ना? मी तुमचं स्वागत करते मिनी ब्लॉग 17मध्ये. तर बघू शकता गुरुवारची थर्ड गुरुवार पूजा होती, तर संध्याकाळचं स्वयंपाकाचं तुम्ही मेनू बघू शकता. इकडं मटकी रस्सा भाजी केलेली आहे, देवाला दाखवण्यासाठी शेवयाची खीर केली आहे, बघू शकता. मटकी रस्सा भाजी ह्याची रेसिपी तुम्हाला मी एका दिवशी करून दाखवेन. झटपट अशी होणारी मटकी रस्सा भाजी, ह्याला वाटण वगैरे करायची गरज नाही, अगदी झटपट अशी 10 मिनिटात होणारी मटकी रस्सा भाजी आहे. आणि त्या देवीला धरण्यासाठी मी थोडंसं नैवेद्य केलेलं आहे, शेवयाचे खीर केलं, हे पण अगदी झटपट असं होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला हे दोन्हीचं जर रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर आहेत, यूट्यूब चॅनलवर, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि हे बघू शकता देवीला मी संध्याकाळी आरती वगैरे करून धूपदिवती करून शेवयाचे खीर धरलेलं आहे. आरती वगैरे झाल्यानंतर नैवेद्य धरून हे बघू शकता अगदी झटपट अशी होणारी शेवयाची खीर मी देवीला दाखवलेलं आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीची एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे संध्याकाळचा हा आमचा रुटीन होता कालचा. हे बघू शकता देवीला सगळं मी केलेलं आहे. सकाळी तर पूजा मांडलेली होती, तुम्ही आधीच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असाल, पण हे संध्याकाळचा मिनी ब्लॉग आहे. तर मी देवीला नैवेद्य दाखवून तो व्हिडिओ केलेला आहे. आणि त्याचबरोबर इकडं बघू शकता माऊ आणि दादू, दादू आमचा रुसून बसलेला आहे, माऊ आमची रेडी होते. रेडी होऊन कुठं चालले तर ह्याचा आन्सर असं आहे की खाली आमचे फ्रेंड्स राहतात, तर त्यांच्या मुलाचा बड्डे होतं, तिथं जायचं होतं, त्यामुळे दोघं रेडी होत होते. हा पहिला रुसून बसला होता. ह्याचं म्हणणं असं होतं की हा काय बोलतोय,
तू कुठे चालली बाबू? बघू गिफ्ट. वाव, छान आहे.
तो रुसून ह्यासाठी बसला होता की बड्डे आहे तर त्या बाळाला गिफ्ट आणले तर मला काय गिफ्ट आणले नाही, त्यामुळे तो रुसून बसला होता. पण नंतर हातात गिफ्ट दिल्यावर तो शांत झाला. तुझ्या बड्डेला पण गिफ्ट आणून म्हणल्यावर तो शांत झाला. असे म्हणून आम्ही खाली त्यांच्या घरी आलो बड्डे सेलिब्रेशनसाठी, तुम्ही बघू शकता. तर येऊन आम्ही त्यांच्या घरी बसलेलो खाली. अजून जास्त पोरं आले नव्हते, जे जास्त लोकांना नाही सांगितले त्यांनी, नुसतं लहान पोरांना सांगितले होते, त्यामुळं जास्त पोरं तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओमध्ये.
काय मुक्ता तू छान तयार होऊन आली की डार्लिंग.
एक 7-8 पोरांनाच बोलवले होते, त्यातले त्यात आमचे दोनच होते.
ए मुक्ता, दोन दोन पोनी बांधली तू.
तर हे तुम्ही बघू शकता, हे त्यांच्याच घरातला व्हिडिओ आहे. तर अजून बड्डेची तयारी चालूच होती.
वाडास
तर हे बघू शकता त्यांच्या घरातलाच हा व्हिडिओ आहे. आता तुम्ही म्हणत असाल बड्डे बॉय कुठे, तर बड्डे बॉय आत बेडरूममध्ये.
मग छान तयार ಅವರು ನಮ್ದು. ಇವ್ರ ಸಲ್ಯಾಕ ನಮ್ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಪ್ರಮೋಷನ್ ರಾಲಿ
हे सगळ्यांची गर्दी बघून तो बाहेर येत नव्हता, त्यामुळे हे सगळं त्यांच्या घरातल्याच लोकांचा व्हिडिओ आहे.
ಹೀರೋ ನಮ್ನ ಕಂಪ್ನಿ ಮಕ್ಕಳು ಆಗಾಳಿ. ಮತ್ತು ನೀವರ ಚಾನಲ್ಸ್
हे बड्डे बॉयचे मामा आहेत दोघं, हे अजून एक तिसरा मामा, हे आमचा दादू साईडला बसलेला, गिफ्ट घेऊनच बसलेला आहे. गिफ्ट कुणाच्या हातातच देत नाही तो बघा कसं गिफ्ट घेऊन फिरतोय, घरात आणल्यापासून त्याच्या हातातच आहे.
ಮತ್ತು ನಾವು ಸಾದಾ 10,000 ನಮ್ದು ಆಕಾಶ್ ಸಾಹೇಬ್ರ ಯಾರು ನಮ್ದು ಖಟ್ರ ಆಗ್ಯದ ಅಂತೇಳಿ ಮೊಬೈಲ್ ಆಂಧ್ರ ಬಿ ನಡ್ದದ ನಮ್ದು.
आता काय माहिती बड्डे बॉयला तरी देतो का नाही.
ಅವ್ರು
अशा प्रकारे त्यांच्या घरी धिंगाणा मस्ती चालू होती.
ಇಲ್ಲೇ ಬಟನ್ ಸರ್ಕ
समोर TV पण ऑनच होता.
ಏದಾದ್ರು ಇಟ್ಟ ಬಸ್ ತೂ ಸಂಜೆ ಇಲ್ಲಿ ಕುಂಡ್ರಿ, ಇಲ್ಲಿ
त्यांची अजून बड्डेची तयारी करायची चालू होती. हे बघा माऊ आमची समोर बसलेली आहे.
ಇಲ್ಲಿ ಕುಂಡ್ರು, ಬಾಬನ್ ಬಾಲಿ ಬಾಬನ್ ಬಾಲಿ ಕುಂಡ್ರು.
आता बघा दादू पण गिफ्ट घेऊनच समोर बसलेला आहे, तो मागं बसायला तयारच नाही आणि गिफ्ट पण हातातला काय सोडायला तयारच नाही.
ಜಿಂದಾಬಾದ್ 5 ರೂಪಾಯಿ.
ಇಲ್ರಿ, ನಾ ಸುಮ್ ಡೈಲಿ ಹಾಕೊಳಕ್ ತಂದಿದ್ದು. ಇದು 150, ಇದು ಪಾಶಕ್ ಅಲ್ಲಿದು ಅದ ರೀ.
तर तुम्ही बघू शकता अजून बड्डेची तयारी झालीच नव्हती, तर आम्ही थोडंसं 10 मिनटं आधीच जाऊन पोचलो होतो.
ಒಂದು ಇಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡಿದ್ದು, ಒಂದು ಅಲ್ಲಿದು ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ
थोडंसं स्वयंपाक वगैरे अर्धा स्वयंपाक उरकून गेली होती, जेणे की आल्यावर मला लोड नको व्हायला म्हणून नुसतं गेल्यावर चपात्या करायच्या होत्या जेवायला, त्यामुळं. तर हे बघू शकता अजून पण बड्डे बॉय बाहेर आलंच नाही आहे, पण त्याचे सगळे लोक त्याची ही त्यांची मम्मी आहे, बड्डे बॉयची मम्मी आहे, माझी फ्रेंड्स आहे. हे बघू शकता बड्डे बॉयचं केक आहे. तर बड्डे बॉयला आता 2 इयर कंप्लीट झाले, तर त्यामुळं 2 इयरचंच त्यांनी केक आणलेला आहे. तर हे बघू शकता आता पोरं सगळे आलेले आहेत आणि येऊन बसले आहेत. आता बघा बड्डे बॉयची एंट्री होत आहे त्यांच्या पप्पासोबत. हे बघा त्यांचे मामा लोक केक वगैरे रेडी करून उभारले आहेत. हे बघा बड्डे बॉय आला, बघा तुम्ही चांगलं कोट बीट घालून रेडी होऊन आलेला आहे. तो आता त्यांच्या पप्पासोबतच येत आहे. तर हे बघू शकता बड्डे बॉयची मम्मी तर आरतीसाठी तयारी करत आहे, त्याचं औक्षण करून मग केक कट करणार आहे. तर हे बघू शकता बड्डे बॉय कसं आहे, त्याला कोणतरी त्याचे पप्पा असले की तो कोणा दुसऱ्याजवळ जात नाही. हे बघू शकता कसं करतो आरती करताना पण तोंड इकडं तिकडंच करतोय. <laughs>
हे बघा, हे
तर ॲक्च्युली त्याचं नाव आहे अथर्व आहे.
आता
तर अथर्वचा सेकंड बड्डे आहे हा. तर बघा अशा प्रकारे केक कट करतायत आम्ही. तो बघा तरी पण काय करतोय दंगा मस्ती.
काय होते, हे केक कट करतोय, केक कट.
अशा प्रकारे अथर्वचा सेकंड बड्डेचा केक कट करण्यात आलेला आहे.
हे बघा आता ते
तो बघा कसं करतोय, चॉकलेट खायला तो नकोच म्हणत नाही. काल दिवसभर त्यांनी चॉकलेटच खात बसले होते म्हणे बड्डे असल्यामुळं.
नको नको नको.
संध्याकाळी पण केक कट केला तो केक वगैरे न खाता नुसतं चॉकलेटच खात होता संध्याकाळी पण. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचा बड्डेचं केक कट झालेलं आहे. तर समोरचे पोरं पण बसलेले आहेत वेटिंगसाठी.
हे बघा आता कुठं करतोय, केक पण नाही खातोय, केक खातो नाही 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 करतो.
ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಅವ ಒಬ್ಬನೇ ಕುಂಡಿರ್ತಾನೆ ಮತ್ತೆ.
हे बघा पोरं कसं गिफ्ट घेऊन, आमचे दादू बघा अजून तरी गिफ्ट हातातलं सोडलेलंच नाही, गिफ्ट धरूनच बसलेलं आहे. हे बघा त्यांची मम्मी आणि पप्पा आणि अथर्वसोबतचा हा फोटो ते मामा लोक घेत आहेत.
हे बघा, हे होतं बघा किती
आता अथर्वची मम्मी पण थोडंसं केक घेऊन अथर्वला चारत आहे. तर अथर्व केक खायला नाही म्हणतोय, तो नुसतं चॉकलेट खायला तोंड उघडतोय. त्याची मम्मी तर चॉकलेटचं पीस त्या तोंडात घातल्याबरोबर तो तोंड उघडतोय.
ನೀವು ಇದೇ ವಿಡಿಯೋ ನೋಡಕತ್ತೀರಿ ನಂದು ಬಾಕಿ ಮೊಬೈಲ ಕುರ್ಸು.
हे दोन उदक खायचं खायचं नाही करतो.
ಇದು ನಾಳೆ ಖಾಸ್ ನೋಡಕತ್ತೀರಿ ನೀವು.
हे बघा किती केक कट.
तर अशा प्रकारे अथर्वचा बड्डे केक कट झालेला आहे. आता आम्ही केक आत घेऊन जाणार आहे, जेणे की ते लहान पोरांना सगळ्यांना कट करून सर्व करणार आहे आम्ही. अशा प्रकारे अथर्व बघू शकता केक कट करून आत घेऊन आलेले आहे आम्ही. हे बघू शकता सगळ्या पोरांना आम्ही स्नॅक्स वगैरे देऊन पाठवलेले आहे. आता शेवटी 2 माऊ आणि आमचे दादू राहिलेले आहेत, तर त्यांना मी दिलेलं आहे. समोसा दिलेला आहे, समोसासोबत चटणी होती, हिरवी मिरची होती, वेपर्स होते, चॉकलेट आणि केक. अशा प्रकारे हा मेनू होता बड्डेचा.
तर बघू शकता केकचं कसं आम्ही वाट लावलेलं आहे. <laughs> जसं हाताला येईल तसं कट करून आम्ही त्याला दिलेलं आहे, पोरांना दिलेलं आहे. खूप पोरं होते, त्यांना घाई गडबड होती पोरांना संध्याकाळी घरी जायची, तर त्यांना पटकन आम्ही सर्विंग करून दिलेले आहे. आता शेवटी दोन राहिले होते, तर दोघांनी खाल्ले. घरी येऊन हा स्वयंपाक केला होता. तर हे भात वगैरे नव्हतं केलं आम्ही, कारण वर समोसे वगैरे खाऊन भूक नव्हती. तर अशा प्रकारे आम्ही मिनी ब्लॉग आवडल्यास लाईक.